किती वाजले तुम्ही बघितलोच असाल. मी त्या टायमाला उठले, कारण आज ना श्रावणचा पहिला सोमवार आणि आधी सोफा वगैरे झटकून घेतलं. काल रात्री ना उपास सोडल्यानंतर डोकं दुखत होतं, त्याच्यामुळं ना मी काही साफ न करता तसंच मी उपास सोडून झोपले. आणि आता सकाळी लवकर उठले. तुम्ही बघितलं ना मी किती वाजता उठले ते पण. आणि उठून लवकर आधी किचनमध्ये गेले, सोफा वगैरे झटकून किचनमध्ये पूर्ण किचन वगैरे धुवून काढलं, भांडे वगैरे घासले आणि आता मी झाडू वगैरे मारायला घेते. झाडू मारत आहे मी आता. आमचे सासरे आधीच <laughs> लवकर उठले होते, त्यांनी पण अजून जाऊन झोपले. आणि आपण विचार करता एक आणि आपल्यासोबत होतं एक. माझ्या मुलीला आता ताव आलेली आहे, मग ते जरा चिडचिड करत होते आणि उठली, तिला औषध वगैरे पाजवत आहे मी तावीचं. आणि मी तावीचं औषध ना ऑलरेडी मी घरामध्ये ठेवते, कधी काय होतं लेकराला थोडं कळत नाही आपल्या आपल्याला पण, म्हणून मी ना आधीच तावीचं औषध ठेवते. मग तिला थोडं तावीचं औषध वगैरे पाजवलं, पुन्हा अजून आपल्या कामाला लागले, घर वगैरे पुसून घेतले, आंघोळ केली, आंघोळ करून फ्रेश होऊन आपलं पूजाला लागले. पूजा करत होते. मला अभिषेक करायचा होता, काही सामान नव्हतं म्हणून मी आधी थोडंसं डोसा वगैरे टिफिन बनवून पुन्हा चला सगळं मिळालं, आता अभिषेक करून घेऊया म्हणलं. अभिषेक करत आहे बघा मी पूर्ण. आता हे सगळं मी थोडं थोडं का घालते, कारण मला ह्याच्यातलं पण थोडं घेऊन मंदिरला पण जायचं आहे, मंदिरमध्ये पण अभिषेक करायचा आहे, म्हणून मी आधी कनी घरात पूर्ण पूजा वगैरे करून अभिषेक करून आता मंदिरमध्ये जाऊन अभिषेक वगैरे करते मंदिरमध्ये पण. कशी वाटली मला आजची पूजा कमेंटमध्ये सांगा. आता हिला पण रेडी करायचं होतं, मग मी लवकर लवकर हिला पण रेडी करत होते आणि ह्यांना चाय वगैरे दिला. ह्यांना पण ऑफिसला जायचं होतं, उशीर होत होता. मी इस्त्री तसंच पटपट इस्त्री करून दिलं एक शर्टला तेवढं, आणि मी मंदिरला निघाले माझं, आणि त्यांनी त्यांच्या ऑफिसला निघाले दोघं पण आम्ही. कसं वाटलं आजचा व्हिडिओ?